कधी विचार केलाय का की एक छोटंसं फळ जे चवीला आंबट तुरट लागतं, ते खरं तर एक संपूर्ण औषधालय असू शकतं? हो, आपण बोलतोय आवळ्याबद्दल. चला तर मग या आयुर्वेदिक सुपरफ्रूटच्या जगात एक फेरफटका मारूया आणि जाणून घेऊया की हे फळ इतकं खास का मानलं जातं. आयुर्वेदात आवळ्याबद्दल एक वाक्य खूप प्रसिद्ध आहे, एकशे एक रोगांचा कर्दनकाळ. विचार करा, केवढं मोठं विधान आहे हे. एका फळाला इतकी मोठी पदवी दिली गेली आहे आणि याच एका वाक्यातून आपल्याला या फळाची ताकद समजते. तर आज आपण काय काय पाहणार आहोत? सगळ्यात आधी आयुर्वेदात आवळ्याला इतकं महत्त्व का आहे? मग त्यात नक्की कोणती पोषक तत्व आहेत? त्याचे आरोग्यासाठी आणि हो, सौंदर्यासाठी काय फायदे आहेत? ते खाण्याच्या वेगवेगळ्या पद्धती कोणत्या आहेत? आणि शेवटी प्रत्येक गोष्टीसारखेच याचे फायदे आणि तोटे काय आहेत, यावरही एक नजर टाकू. आयुर्वेदात आवळ्याला श्रेष्ठ मानलं जातं. याचं संस्कृत नाव आहे आमलकी. आणि तुम्हाला माहिती आहे याचा अर्थ काय होतो? याचा अर्थ आहे आई किंवा पालनपोषण करणारी. नावावरूनच कळतं की हे फळ आईप्रमाणे आपल्या शरीराचं रक्षण आणि संगोपन करतं. बरं, आयुर्वेदानं तर आवळ्याचं कौतुक केलंच आहे, पण विज्ञान काय म्हणतं? या लहानशा तुरट फळामध्ये नक्की असं काय दडलं आहे जे त्याला एक सुपरफ्रूट बनवतं? चला जरा आत डोकावून पाहूया. आवळ्याला पोषक तत्वांचा खजिना का म्हणतात याचं उत्तर इथे आहे. यात व्हिटॅमिन सी इतक्या प्रचंड प्रमाणात आहे की आपण विचारही करू शकत नाही. संत्र्यापेक्षा कित्येक पट जास्त. पण एवढंच नाही, यात अँटीऑक्सिडंट्स, फायबर, कॅल्शियम, लोह असे अनेक महत्त्वाचे घटक आहेत जे सगळे मिळून त्याला एक पॉवर हाऊस बनवतात. ओके, तर आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे, आवळ्याचे आरोग्यदायी फायदे. असं म्हटलं जातं की आवळा शरीरासाठी एका ढालीसारखं काम करतो, जो आपल्याला अनेक आजारांपासून वाचवतो. आजकाल एक मोठी समस्या आहे, ती म्हणजे डायाबिटीस. भारत तर जणू मधुमेहाची राजधानी बनत चाललाय आणि अशा वेळी आवळ्यासारखे नैसर्गिक उपाय खूप महत्त्वाचे ठरू शकतात. मग आवळा मधुमेहावर नियंत्रण ठेवण्यास मदत करतो तरी कसा? याचं कारण आहे यात असलेलं क्रोमियम नावाचं एक खनिज. हे रक्तातील साखर नियंत्रणात ठेवण्यासाठी खूप मदत करतं. इतकंच नाही तर ते रक्तवाहिन्यांना मजबूत करून ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठीही मदत करतं. पोटाच्या तक्रारी जवळजवळ प्रत्येकाला कधी ना कधी होतातच, नाही का? पण आवळा पचनसंस्था निरोगी ठेवण्यासाठी एक नैसर्गिक आणि उत्तम उपाय आहे. पचनशक्ती चांगली ठेवायची असेल तर आवळा एकदम बेस्ट आहे. म्हणजे बघा, यातलं फायबर पोट साफ ठेवतं, मग गॅस, ॲसिडिटीसारख्या त्रासांपासून आराम मिळतो. आणि हो, ते एक उत्तम लिव्हर टॉनिक म्हणूनही काम करतं, म्हणजे शरीराला आतून स्वच्छ ठेवायला मदत करतं.
पण थांबा, गोष्ट इथेच संपत नाही. आवळ्याचे फायदे फक्त पोटापुरते मर्यादित नाहीत. खरं तर हे छोटंसं फळ संपूर्ण शरीरासाठीच एक वरदान आहे. जसं की यातलं व्हिटॅमिन सी, ते आपली इम्युनिटी इतकी वाढवतं की सर्दी खोकल्यासारखे आजार जवळ पण येत नाहीत. मग आहे कॅल्शियम, जे हाडं आणि दात मजबूत ठेवतं. आणि हो, अँटीऑक्सिडंट्स तर स्मरणशक्तीसाठी आणि स्ट्रेस कमी करण्यासाठी एकदम भारी आहेत. त्यासोबतच ते रक्त शुद्ध करायलाही मदत करतात. चला, आता शरीराच्या आतून बाहेर येऊया, म्हणजे बाहेरील सौंदर्याबद्दल बोलूया. त्वचा आणि केसांसाठी तर आवळा जणू एक खजिनाच आहे. चमकदार त्वचा आणि दाट केस कोणाला नको असतात, बरोबर? तर आवळा यातही आपली मदत करतो. त्यातले अँटीऑक्सिडंट्स त्वचेला तरुण ठेवतात आणि केसांचं गळणं, केस पांढरे होणं या सगळ्या समस्यांवर आवळा एक रामबाण उपाय आहे. म्हणूनच तर बघा, कितीतरी हेअर ऑइल्स आणि शॅम्पूमध्ये आवळा असतोच. बरं, इतके सगळे फायदे ऐकल्यावर नक्कीच वाटत असेल की आवळा खायलाच हवा. पण कसा? चला, काही सोप्या आणि पारंपरिक पद्धती बघूया. आवळा खाणं अजिबात अवघड नाहीये. सकाळी उठून त्याचा थोडा रस घेऊ शकता किंवा त्याची पावडर दह्यात वगैरे मिसळून खाऊ शकता. ज्यांना त्याची तुरट चव आवडत नाही त्यांच्यासाठी गोड मोरावडा आहेच की. आणि जेवणात लोणचं किंवा चटणी म्हणून तर तो एकदम परफेक्ट आहे. म्हणजे प्रत्येकाच्या आवडीनुसार एक पर्याय आहेच. पण म्हणतात ना, प्रत्येक नाण्याला दोन बाजू असतात. आवळा जरी अमृतासारखा असला तरी काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. तर मग आवळा अमृत आहे की अतिरेक? खरं तर उत्तर सोपं आहे. प्रमाणात खाल्लं तर अमृतच आहे. फायदे तर आपण पाहिलेच, पण कोणतीही गोष्ट जास्त झाली की त्रास देऊ शकते. त्यामुळे सगळ्यात महत्त्वाचं आहे बॅलन्स. तर मग हे छोटंसं आंबट तुरट फळ आपल्या आरोग्यासाठी एक खजिना ठरू शकतं का? या सगळ्या माहितीनंतर याचं उत्तर प्रत्येकाने स्वतःच्या गरजेनुसार आणि विचार करून शोधायचं आहे.